राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली व त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सध्या कांद्याची एक्सपोर्ट ही अगदी कमी झालेली आहे. नेमकं कारण काय आहे अजून स्पष्ट झालेलं नाही. परंतु मित्रांनो, काल मेहंदीपूर बॉर्डर, हिली बॉर्डर येथून एकही गाडीची एक्सपोर्ट ही झालेली नाही, तर फक्त गोजेडांगा बॉर्डर येथून वीस गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. मित्रांनो, नेमकं काय कारण आहे याची माहिती आल्यानंतर त्यावर मी सविस्तर व्हिडिओ हा नक्कीच टाकणार आहे, परंतु सध्या तरी कारण हे मला माहीत नाही. मित्रांनो, कालचे बाजारभाव जर पाहिले तर काल भारतीय कांद्याला एक्कावन्न रुपयापासून त्रेसष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत आणि काल फक्त वीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.